रोजच्या जेवणामधल्या आपल्या सर्व भाज्या ह्या तिखटच असतात आणि आपल्याला रोज तिखट खाऊन ना कंटाळ येतो, अगदी वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा होते, त्यावेळी तुम्ही नक्की असं ना खारं वांग बनवून खाऊ शकता. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खारं वांग बनवण्यासाठी इथं आपण वांगी घेतलेली आहेत आणि वांगी घेताना ना मी अर्धा किलो एवढी घेतलेली आहेत वांगी. आता आपल्याला वांगी ना कट करून घ्यायचे आहेत. कट करताना पहिल्यांदा आपल्याला त्याचा शेंडा कट करून घ्यायचा आहे आणि वांग्याला थोडेसे बघा असे काटे असतात, ते काटे आपल्याला चाकूने सालून घ्यायचे, म्हणजे खाताना तोंडामध्ये येत नाही, त्यामुळे इथं मी सालून घेतले. आता आपण चाकूने वांग्याला कट लावून घेणार आहे. आता इथं आपण भरून वांग करतोय त्यामुळे मी असा चाकूने कट लावून घेतलेला आहे. आणि किडकं वगैरे आहे की नाही हे चेक करण्यासाठी असं मध्यभागी थोडंसं वांगं तोडायचं, म्हणजे कळतं आतमध्ये किडकं वगैरे आहे की नाही. असं आपण वांगी सर्व अशी चेक करून घेणार आहे. आणि वांगी कट केल्या केल्या इथं आपण बघा पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, त्यामुळे काय होतं वांगी काळी पडत नाहीत, त्यामुळे वांगी चिरल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायची आहेत. आणि वांग्याच्या भाजीसाठी लागणाऱ्या वाटणामध्ये आपण कांदा भाजून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं धनं, थोडंसं खसखस आणि थोडंसं तीळ घेतलेलं आहे आपण भाजून, लसूण, खोबरं, जिरं, मीठ, एक मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि खड्या मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनीचे तुकडे आणि लवंग घेतलेले आहे. आता हे सर्व वाटण आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेणार आहे. असं सर्व वाटण भरून घ्यायचं, नंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालून घ्यायचा, त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. आणि झाकण लावून आपण त्याचं एक जाडसर असं बघा वाटण तयार करून घेतलं. खाऱ्या वांग्याचं वाटण काढताना ना थोडंसं जाडसरच काढायचं, त्यामुळे काय होतं खारं वांग ना चवीला खूप छान होतं, त्यामुळे इथं आपण वाटण काढताना थोडंसं जाडसरच काढून घेतलेलं आहे. आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा थोडंसं आपण जाडसरच वाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून आपण वाटण चांगलं मिक्स करून घेणार आहे. वाटण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ना वांग्यामध्ये ते वाटण बघा अशा पद्धतीने ना भरून घ्यायचं आहे. थोडंसं वाटण आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहे आणि बाकीचं मी थोडंसं बाजूला सारलेलं आहे ना ते नंतर आपण फोडणीमध्ये वापरणार आहे. इथं सर्व वांगी आपण ना भरून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये वाटण भरलेलं आहे. गॅसवरती इकडं आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला भाजीसाठी जेवढं तेल लागते ना तेवढं तेल वतून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं, नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी, थोडीशी जिरी घालून घ्यायची आहे. जिरी आणि मोहरी तेलामध्ये थोडीशी तडतडली की नंतर मग त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, कारण आपण खारं वांगं बनवतो ना त्यामुळे थोडीशी हळद घालायची. नंतर मग आपण थोडंसं जे वाटण बाजूला ठेवलं होतं ना ते वाटण आता आपण तेलामध्ये घातलेलं आहे आणि ते वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये आपण ते वाटण चांगलं भाजून घेणार आहे.
ते वाटण तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला वांगी घालून घ्यायची आहेत. जे आपण भरून घेतली ना वांगी, ते वांगी घालून तेलामध्ये वांगी चांगली परतून घ्यायची आहेत. अशी थोडीशी वांगी चांगली आपण परतून घेणार आहे. एक मिनिटभर आपण वांग चांगलं परतून घेणार आहे. म्हणजे वांग्याचा जो खारा आहे ना तो चांगला तेलामध्ये भाजला की तो खायला छान लागतो. त्यामुळे आपण तो चांगला तेलामध्ये भाजून घेऊन नंतर गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे, त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिट एवढं ना वांगा आपण बघा इथं तेलामध्ये शिजवून घेतलेलं आहे. असं तेलामध्ये शिजवलं ना वांग्याला चव खूप छान येते, त्यामुळे मी इथं तेलामध्ये थोडंसं वांगं शिजवून घेतलेलं आहे. नंतर मग ज्या भांड्यामध्ये वाटण काढलं होतं ना त्या भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून तेही पाणी आपण वतून घेतलेलं आहे. जेवढे आपल्याला ग्रेव्ही हवी आहे ना तेवढंच पाणी इथं मी वतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. खारं वांगं बनवताना ना खाऱ्या वांग्याचे ना तीन मेन मसाले घालायचे, त्यामुळे ना खाऱ्या वांग्याची चव ना खूप छान अशी लागते. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि धनं घातलेलं आहे. हे तीन मसाले असले की खारं वांगं ना चवीला खूप छान लागतं. चमच्याने ना वांग्याच्या साईड आपण पलटून घेतलेल्या आहेत. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून तीन मिनिट एवढं वांगं आपण शिजवून घेतलेलं आहे. आता वांगंही छान असं शिजलेलं आहे, बघू शकता मस्त शिजलेलं आहे. हे खारं वांगं ना तुम्ही भाकरीबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर हे खारं वांगं खायला खूप छान लागतं. जर तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.